हा मुंबईसाठी जाणारा रस्ता आहे. जेव्हा आपण नागपूरवरून येऊ, इथून क्लिअर दिसतोय आपल्याला मुंबई नाशिकला कसे जावे लागेल ते. आता बाजूने रस्ता दिसत आहे तो J N P T Vadodara Delhi Mumbai. दिसत असेल. हा जो रस्ता गेलाय हा खालती बदलापूर टिटवाला कर्जतला जाणारा मार्ग आहे आणि हा जो वरतून जाईल, दोन पिलर्स लावलेत, हा आपला मुंबईला जाणारा रस्ता आहे, मुंबई ठाण्याकरिता, तो नागपूरवरून येणार. अशा प्रकारचा हा पूर्ण पट्टा आहे. आणि जसे की इथनं आता लोक गेलेत, हा वरचा रस्त्यावर जो रस्ता आहे तो बंद झालाय. तर तो माझा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवलेले असेल. अजून बरेचसे काम बाकी आहे, लाईट्स वगैरे लावणं बा लाईट लावलेले आहेत, खांबे देखील उभे केलेत. म्हणजे ज्या हिशोबाने सुरुवात करायला म्हणजे बोलतात ना फेब्रुवारी चालू करतील, त्या अनुषंगाने बरेचसे काम झालेले आहे. अशा प्रकारे खास आपल्यासाठी आपले मराठी या यूट्यूब चॅनलवर. आता वेळ कमी आहे, नाही तर मी तुम्हाला फार जो टोल नाका आहे तिथपर्यंत घेऊन गेलो असतो. एक इथून मी तुम्हाला तरी पण दाखवतो. हा मुंबईसाठी जाणारा रस्ता आहे. जेव्हा आपण नागपूरवरून येऊ, हा वरचा पट्टा का ठेवलाय तसा, हे बघा इथून क्लिअर दिसतोय आपल्याला मुंबई नाशिकला कसे जावे लागेल ते. आपण आता जो आलो तो त्या ठिकाणाहून आलो, तिथे ब्रिज आहे कल्याण पडघा, तिकडून आपण आलो आणि या रस्त्यावरून चढून हा जो रस्ता आहे नागपूरकडे जाणार इथनं गेलोय. आणि इथे काम सुरू आहे, बरंच दिसू शकतो, बोर्ड वगैरे लावलेत, स्पीड किती लिमिट पाहिजे किती नाही तो. आणि रस्ता बंद आहे.
त्यामुळे आपल्याला जास्त काय सांगता येत नाही. आणि इथे देखील काहीतरी बराच काम सुरू आहे. आता इथे काय बनवतात काय अंदाज नाही, याची देखील माहिती काढली पाहिजे. खूप मोठा पट्टा आहे आणि फार वेअरहाऊस सारखा बांधत आहे. असं ते आपण त्याच्याबद्दल नंतर माहिती घेऊ. आणि खालतून जो रस्ता आहे तो J N P T Vadodara Delhi Mumbai expressway.
सध्या नाशिक ठाणे या मार्गावर प्रवेश करण्यासाठी सुमारे पाच सहा तास लागतात. मात्र समृद्धी महामार्गाचा चौथा टप्पा सेवेत आल्यानंतर नाशिक bhiwandi हा प्रवास केवळ दोन तासात होऊ शकणार आहे. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये हा टप्पा सर्वसामान्यांच्या सेवेत दाखल होणार असल्याची बातमी समोर आलेली आहे. या टप्प्याचे काम जवळपास पूर्ण झाले असून आता केवळ पेंटिंग, सूचना फलक लावण्याआधी किरकोळ आणि फायनल टच देणारी कामे सुरू आहेत.
आता बाजूने रस्ता दिसत आहे तो J N P T Vadodara Delhi Mumbai.
सध्या आपण ज्या रस्त्यावरून चाललेलो आहोत तो रस्ता म्हणजे जर आता महामार्ग चालवला तर मुंबई ठाण्याहून आल्यावर नागपूरसाठी जिथनं वळण घ्यायचे तो रस्ता. समोर जो ब्रिज दिसत आहे तो कल्याणहून पडघ्याला जाणारा ब्रिज आहे आणि इथे खूप मोठे डोंगर होता जो पूर्ण पोखरला गेला आणि त्यामुळे हा रस्ता तयार झालेला आहे.
समृद्धी महामार्गाच्या शेवटच्या टप्प्याचे म्हणजेच इगतपुरी ते amane या टप्प्याचे काम पूर्ण झाले असून amane ते वादपे या राष्ट्रीय महामार्गाचे साडेचार किलोमीटरचे कामही पूर्ण करण्यात आलेले आहे. सध्या आपला जो प्रवास सुरू आहे तो जे एन पी टी वडोदरा या मार्गावरून सध्या amane ते वादपे हा जो साडेचार किलोमीटरचा पट्टा आहे त्या पट्ट्यावरून आपला प्रवास सुरू आहे. कारण समृद्धी महामार्ग हा पूर्णपणे तयार झालेला आहे, फक्त या साडेचार किलोमीटरच्या पट्ट्यामुळे थोडा थांबलेलं होतं हे काम, जे आता पूर्णत्वास आलेलं आहे आणि लवकरच हा मार्ग देखील पूर्णपणे सुरू होईल. वादपे या ठिकाणी मुंबई नाशिक महामार्गावर जो डोंगर आहे आता पूर्ण फोडण्यात आलेला आहे तो डोंगर, जो हा जो दिल्ली मुंबई महामार्ग आहे ज्यावर आता आपण प्रवास करतो जे एन पी टीपासून वडोदरा या मार्गावर तो अडथळा येत होता. तर मी तिथे देखील जाऊन तिथे साईट इंजिनियर होते त्यांच्याकडनं थोडी माहिती घेतली. पुढील व्हिडिओ ती दा सांगण्याचा आणि दाखवण्याचा प्रयत्न करेल. ओके, लेवल करायचं. अशा प्रकारे आपण जे एन पी टी ते वडोदरा या रस्त्यावरून प्रवास करत आहोत आणि जे एन पी टी वडोदरा या रस्त्यावरून प्रवास करत असताना amane येथून जो रस्ता जातोय वडपेपर्यंत साडेचार किलोमीटरचा, जो नागपूरहून मुंबईसाठी जो रस्ता होतो तो रस्ता बघा इथनं येतो आणि हा रस्ता आपल्या जे एन पी टी वडोदराला जॉईंट होतो. हे दोन्ही रस्ते एकत्र इथे येतात.
अशा प्रकारे आपले मराठीतर्फे आपल्या जवळ आलेला हा व्हिडिओ आपल्यास कसा वाटला कमेंट्समध्ये नमूद करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आल्यास सबस्क्राईब करावे. आता आपले रजा घेत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. फक्त इतकंच सांगतो, हा समोर जो पट्टा जो तो आपल्या मुंबई नाशिकला जोडण्यासाठी जातो आणि मी amane ते वादपे हा प्रवास केलेला आहे. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभी ये जो बना रहा है ना, ये जो बना रहा है ये ऐसे नासिक मुंबई के लिए.
हाँ, ये नासिक मुंबई के लिए. तो दिल्ली जाने के लिए जो बनेगा वो क्या फ्लाईओवर रहेगा क्या अंडरपास रहेगा यहाँ जाने के लिए? हाँ, तो हम हमने का तो जो नीचे का आधा हिस्सा है वो खाली अपने नागपुर को जाने के लिए, अदरवाइज पूरा जे एन पी टी है लास्ट तक. टिटवाला, बदलापूर, कर्जत, मैं वहां तक जाके आया हूँ. पण पाहिलं आता आपण माहिती घ्यायला आलो. हा मुंबईवाला आहे जो टर्न आहे जे सध्या टेम्पररी आहे, हा जे एन पी टी वडोदरा यानी की म्हणजे मुंबई दिल्ली आपला महामार्ग आहे. आणि सध्या इथे जे खोदकाम चालू आहे ते मुंबई नाशिकसाठी आणि हा मुंबई नाशिक टू वे होणार आहे.